ठिकाणी हव्या आहेत असं सांगितलेलं आहे. आपण अ, तुम्हाला वाटतं की या ठिकाणी असे कामं झाले?
इनफॅक्ट मध्ये जे नोकऱ्या देणार होते दोन कोटी, ते आपण दिल्या गेल्या नाही. त्याच्यात काही मामाचा वैयक्तिक असा लाभ लोभ नाही बिचाऱ्याचा, तेवढा अधिकार पण नाही. दुसरी गोष्ट, सुरेश भोळे नावाचा माणूस हा एक सामान्य माणूस, सज्जन आहे, गरीब आहे, क्रिमिनल नाही, अशी गोष्ट खरी आहे. पण मामाला जे काही विधायक म्हणून जी काही पात्रता हवी असते, एक्झाम्पल बोलतो, आता माझ्या दोन मित्रांनी सांगितलं, एक तर हा जो रेल्वेचा पूल जो बनतो, हे रेल्वे बनवते, हे स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये नाही आहे. त्याच्यात फक्त नगरपालिकेचं स्टेट गव्हर्नमेंटचं मनी कॉन्ट्रीब्युशन असतं. त्याच्यानंतर तुम्ही आता अमृत योजना, अमृत योजना force by the central government, ती काही आपली राज्य सरकारची नाही आणि ते काही मामाचं श्रेय नाही असं मला म्हणायचं आहे. म्हणजे असा हा प्रकार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे M I D C, G M I D C मागील वीस वर्षामध्ये चालत होती, जे नाव होतं त्याच्यातले बरेच एम I D C वाले इथून पळून गेले. त्याचं कारण इथे दोन गँगा निर्माण झाल्या आणि त्यांनी त्या चेअरमनला आणि त्या मॅनेजर लोकांना हाणामारी केली, निघून गेल्या. आता जरी त्यांनी तिथे रोड बनवून ठेवले आहेत, आता कोणताही व्यापारी, कोणताही उद्योजक जळगावला एस्टॅब्लिश करायला तयार होत नाही. हा झाला एक प्रश्न. दुसरी गोष्ट, आज मामा म्हणतात की तीनशे कोटी आणले. इनफॅक्ट मध्ये आम्ही एक ऑथेंटिक माहिती काढली, तीनशे कोटीपैकी फक्त बेचाळीस कोटी आलेले आहेत. आता समजा बेचाळीस कोटी आल्यानंतर तर पुन्हा दोन महिने तुमच्या आचारसंहिता लागेल, मामा हे पैसे येतील केव्हा, कामाचं वर्क ऑर्डर निघेल केव्हा, मग तो हात लावेल केव्हा? म्हणजे हा प्रकार गेला दुसऱ्या वर्षावर. म्हणून मामाने हा पैसा ताबडतोब इथं आणला पाहिजे. आणि मी जे बघतो, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, हरिविठ्ठल नगर आहे, कोटे नगर आहे, तिकडे खेडी बुद्रुक आहे आणि अशा रायसुरी नगर आहे, बऱ्याच ठिकाणी रस्ते बनवले. का बनवले? आता तीनशे कोटीमध्ये खूप रस्ते बनले पाहिजे. इनफॅक्ट मध्ये दरवर्षी नगरपालिकेला वीस कोटी फक्त रस्त्यांसाठी असतात आणि राज्य सरकारचे दरवर्षी सत्तर कोटी नियमित असतात. तर किमान माझं असं म्हणणं आहे की नव्वद कोटी रुपयामध्ये जळगाव शहराचे रस्ते चांगले बनले पाहिजे आणि मामा हे बनवू शकले नाही. मामा हे माणूस सज्जन असल्यामुळे आणि दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदीजी भाजपची हवा होती आणि काँग्रेस मध्ये एकदम विकलांग झाली होती म्हणून मामा निवडून आले. आणि त्यावेळेला मामाच्या विरोधातले जे काही व्यक्ती होते सुरेश जैन, ते जेलमध्ये होते. हा एक प्रकार झाला. आणि नंतर एकोणीस मध्ये सुद्धा मामाच्या विरोधात राष्ट्रवादीने एक नौखा माणूस दिला म्हणून मामा निवडून आले. पण मला असं वाटतं राजू मामा हा व्यक्तिशः माणूस वाईट नाही, चांगला आहे, क्रिमिनल नाही. पण जो काही विकासाचा प्रश्न, विकास म्हणजे काय हो? मी आंघोळ केली, मी कपडे घातले, याला विकास नाही म्हणताय. मामाने हे केलं, रस्ते बनवणे हा सुद्धा विकास नाही. काल जे नव्हतं ते आज झालं, त्याला विकास म्हणतात. म्हणजे माझ्या गावाला आज रस्ता नव्हता, हायवे आला. माझ्या गावाला रेल्वे नव्हती, रेल्वे आली. माझ्या गावाला कारखाने नव्हते, एमआयडीसी मध्ये खूप कारखाने विकास झाला. विकास म्हणजे हा असतो. पण अशा प्रकारे कोणताही विकास मामाच्या हातून झाला नाही. मामा साधा सरळ माणूस आहे. फक्त मामाकडे एक आहे, उत्पन्नाचं साधन खूप चांगलं आहे. मामा लिकर किंग आहे आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून मामा उत्सवांना पैसे देतात. गणपती असो, नवरात्री असो, शिवजयंती असो, आंबेडकर जयंती असो, आणि लोक प्लीज असतात. आणि त्याच प्रकारे मताचे सुद्धा पैसे वाटले जातात. I object, मताचे पैसे वाटले जातात. काल परवा मी पण बोलतो की जळगाव शहरामध्ये बायांना साड्या वाटल्या गेल्या.
हे सगळं लोकांनी पाहिलं. जर तुम्ही पैसे वाटून, साड्या वाटून किंवा उत्सवांना वर्गणी देऊन जर समजा आमदार निवडून येत असेल, एवढे ते हे लोकशाहीचा सत्यानाश आहे. आणि म्हणून हे लोकशाही म्हणजे काय, माझा अधिकार आहे, मी दिलेला कराचा पैसा निधीच्या माध्यमातून मला मुख्यमंत्री असो की अर्थमंत्री असो मिळालाच पाहिजे. मामाने आणला हे क्रेडिट नाही, माझ्या अंगणात बांधलेली म्हैस जर व्याली आहे त्याचं क्रेडिट मी घेऊ नये असं मला म्हणायचं आहे. म्हणून ही रेग्युलर प्रोसेस आहे.